मला आज पण तुझी खूप आठवण येते, पण असं नाही की तू मला पुन्हा हवी आहे. कदाचित असंच होतं जेव्हा माणूस मोठा होऊन जातो, अटॅचमेंट हळूहळू कमी होऊन जाते, पण प्रेम तिथंच राहून जातं. मला कधीच तुला जाता जाता शेवटी बघण्याची संधी मिळाली नाही, पण खरं तर आजही कोणीही तुझी जागा घेऊ शकले नाही. तुझ्या शब्दांमध्ये, तुझ्या हसण्यात असं काहीतरी होतं जे अजूनही माझ्या हृदयात आहे. मला माहीत नाही माझ्यासोबत काय झालं. कदाचित ते फक्त आयुष्य होतं. वेळ निघून गेली तरी पण मी फक्त भूतकाळात अडकलोय. मला आपल्या प्रेमाचे दिवस आठवत आहे. तुझं बोलणं, तुझं हसणं, तू माझ्या वाईट दिवसातली सावली होतीस. कधी कधी असं वाटायचं की तूच माझ्या पुन्हा जगण्याचं कारण होतीस, जेव्हा मी स्वतःशी हारून बसलो होतो. तरी पण तू कुठेही असलीस, तू काहीही असलीस, पण तू खुश राहा.